अभिनेत्री shefali jarewala यांचं वयाच्या बेचाळीसव्या वर्षी हृदयविकाराच्या झटक्याने निधन झाले आहे. ही घटना सत्तावीस जून दोन हजार पंचवीस रोजी मुंबईतील त्यांच्या निवासस्थानी रात्री घडली आहे. मृत्यूचं कारण अद्यापही स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी या प्रकरणाची चौकशी सुरू केली असून त्यांनी अपघाती मृत्यूची नोंद केली आहे. त्यांच्या घरी पोलिसांच्या पथकाने फॉरेन्सिक तज्ज्ञासह भेट दिली आणि काही नमुने तसंच त्यांनी घेतलेले औषधं आणि एक इंजेक्शन जप्त केलं आहे. प्राथमिक माहितीनुसार कोणताही संशयास्पद प्रकार आढळलेला नाही. डॉक्टरांनी त्यांच्या मृत्यूचं कारण स्पष्टपणे सांगितलं नसलं तरी हृदय हृदयविकाराचा झटका हेच प्राथमिक कारण मानले जात आहे. shefali jarewala काटालागा म्युझिक व्हिडिओमुळे प्रसिद्ध झाल्या होत्या आणि त्या बिग बॉस तेरा तसंच नच बलियेच्या दोन सीजनमध्येही त्या सहभागी होत्या. त्यांच्या निधनाने मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे. त्यांच्यावर अठ्ठावीस जून रोजी दोन हजार पंचवीस रोजी अ, स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात आला आहे. पोलिसांनी त्यांच्या निवासस्थानी फॉरेन्सिक टीमसह भेट दिली आहे आणि काही नमुने तसंच त्यांनी घेतलेले काही औषधं आणि एक इंजेक्शन देखील जप्त केलं आहे. शेफाली गेली पाच सहा वर्षापासून anti ageing injection forensic treatment घेत होत्या. त्यामुळे काही ठिकाणी या इंजेक्शनचा त्यांच्या मृत्यूशी संबंध जोडला जात आहे. मात्र डॉक्टरांनी या गोष्टीला स्पष्ट नकार दिला आहे की फॉरेन्सिक ट्रीटमेंटचा आणि मृत्यूचा काहीही संबंध नाही. त्यांच्या मृत्यूच्या दिवशी शेफाली एका पूजेसाठी उपवास केला होता आणि त्यांनी उपाशीपोटी औषधं घेतल्याचं त्यांची तब्येत बिघडली असावी अशी ही चर्चा सुरू आहे. पोलीस त्यांच्या कुटुंब, स्वयंपाकीन, मोलकरीण आणि डॉक्टरांची चौकशी करत आहे. त्यांचं जेव्हा पोस्टमॉर्टम करण्यात आलं, परंतु मृत्यूचं नेमकं कारण काय निश्चित करता आलेलं नाही. विसर नमुनेनुसार आणि इतर फॉरेन्सिक तपासणी अहवालाची प्रतीक्षा आहे. एकंदरीत सध्या तरी कोणावरही संशय व्यक्त केलेला नाही. पोलीस तपास करत आहे. त्याचबरोबर पोलीस सर्व बाजूंना चौकशी देखील करत आहे. खाली जी शेफाली ज्या ठिकाणी राहते तिथले C C T V footage आणि बाकी सगळ्या गोष्टीवर पोलिसांनी तपासणी केली आहे. येणाऱ्या काळामध्ये शेफालीचा मृत्यू कशा पद्धतीनं झाला, पोलिसांना काही संशय आरोपी मिळतात का हे देखील बघणं गरजेचं आहे. तर मित्र हो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी Houde Charcha चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.